नमस्कार, makingmaharashtraमधून मी चेतन शिंदे. आज एका गंभीर विषयासंदर्भात मी आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्याला तर माहितीच आहे, पेपरमध्ये देखील आपण पाहता, न्यूजला देखील पाहता की बरेच गावांमध्ये, शहरांमध्ये काही खरेदी विक्रीचे व्यवहार कायदेशीर, बेकायदेशीर सुरू आहेत. यामध्ये अनेक लोकांना जागा घेऊन देखील त्यांची जागा ही स्वतःची आहे याची शाश्वती राहिलेली नाही. हो, मी खरंच सांगतोय, कारण बारामतीमध्ये वाढती लोकसंख्या, वाढतं शहर, विकसित बारामती म्हणून बाहेरगावावरून येणारी तसेच स्थानिक लोक स्वतःचं एक चांगलं घर व्हावं या उद्देशाने काही पैसे देऊन जागा खरेदी करत आहेत. परंतु बारामतीमध्ये बऱ्याच काही अशा एजंट, ब्रोकर लोकांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामध्ये ती लोकं चांगल्या आणि कमी पैशात जागा घेऊन देतो असं आमिष दाखवतात आणि अक्षरशः समोरच्या व्यक्तीला जागा खरेदी विक्रीमध्ये फसवत आहेत. बारामती शहरामध्ये तसेच तालुका हद्दीमध्ये देखील ही मोठ्या प्रमाणात प्रकरणं सुरू आहेत. त्यासाठी जागृती म्हणून, लोकांनी जागृत राहावं म्हणून मी हा खास आपल्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. बारामतीमध्ये असंच एका गरीब कुटुंबातील व्यक्तीला म्हणजेच महिलेला फसवण्यात आलेलं आहे. 2009 साली मूळ मालकाने खरेदी खत होत नसल्या कारणामुळे म्हणजेच तुकडाबंदी कायद्यामुळे गुंटावारी पाडून प्लॉट विक्री केलेली होती. कुलमुखत्यार पत्र यामध्ये करून दिलं जात होतं दुय्यम निबंधक बारामती या ठिकाणी. त्यानंतर ग्रामपंचायत तहसील तलाठी ऑफिस या ठिकाणी या कुलमुखत्यार पत्राची नोंद करून घेतल्या जात होती आणि कालांतराने नगर परिषद हद्दवाढ झाल्यानंतर त्याची नोंद, त्या घराची नोंद नगर परिषदेने करून घेतलेली आहे आणि लोकांना त्या ठिकाणी घरपट्टी देखील येत आहे. परंतु तांदळवाडी या भागात खूप मोठ्या प्रमाणात लोकांची जागा घेऊन देखील कुठं आहे जागा हे समजत नाही. कारण 2009 म्हणजे 2005 ते 9 या सालामध्ये तांदळवाडी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचे व्यवहार कुलमुखत्यार पत्रावरती झालेले बघितलेले आहेत मी आणि ते मला एका तक्रारदाराकडून देखील पाहायला मिळालेलं आहे. असाच एक प्रकार तांदळवाडी भागामध्ये एका व्यक्तीबरोबर झालेला माझ्यासमोर आलेला आहे. या प्रकरणामध्ये एक बारामतीतला प्रसिद्ध ब्रोकर जो एजंट आहे त्याने एक कुटुंब ज्याचं स्वतःचं त्या ठिकाणी घर होतं, घराची नगर परिषदेत नोंद होती, त्याच्याकडे कुलमुखत्यार पत्र केलेली कागदं देखील होती, परंतु या ब्रोकरने, मराठीत आपण त्याला दलाल म्हणतो, या दलालाने त्या कुटुंबाला काही पैशांसाठी त्या जागेवरून हाकलून दिलेला प्रकार समोर आलेला आहे. यानंतर त्या दोघांमध्ये काही कागदोपत्री एकमेकांना पाहणी देखील झाली दोघांमध्ये. त्यावेळी त्याला सांगण्यात आलं की पूर्वीचा मालक हा मयत झाला आणि त्यानंतर आता तुझा या ठिकाणी कोणताही हक्क राहिलेला नाही, त्यामुळे तू इथून जाऊ शकतो. ही जागा आता माझ्या हक्काची आहे, माझ्या मालकीची आहे. आणि त्यांच्यावरती फिर्यादीवरती दादागिरी या दलालाने, या ब्रोकरने केलेली आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात दमदाटी शिवीगाळ केल्याप्रकरणी NC देखील नोंद आहे. तसेच याच्या विरोधात पूर्वी देखील 420 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. या सर्व घटनेचा मी खुलासा करणार आहे, थोड्याच दिवसात खुलासा करणार आहे. याचे पुरावे देखील माझ्या हाती लागलेले आहेत या प्रकरणाचे. संबंधित कुटुंब हे करून खातं, गरीब आहे आणि ते खूप अशा अडचणीतून जात आहे. त्यांना घेतलेली 2009 सालची जागा, 3 गुंठे जागा ही मुबलक दरात समोरील गुंडच म्हणू आपण त्याला, कारण की त्याने काही दंडेशाहीचा वापर करून समोरच्या फिर्यादीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रकरणी NC दाखल केल्यानंतर बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे संबंधित व्यक्तीला बोलवण्यात आलं की नाही किंवा समज देण्यात आला की नाही हे देखील आता समजत नाही. परंतु फिर्यादीकडे स्वतःची कुलमुखत्यारपत्र, घरपट्टी असल्याकारणामुळे समोरील व्यक्तीचं असं म्हणणं आहे की ही जागा मूळ मालकाने आम्हाला विकलेली आहे, या ठिकाणी आता तुझा कोणताही अधिकार नाही, कुलमुखत्यारपत्र हे चालत नाही, त्यामुळे तू इथं पुन्हा आला तर तुला आम्ही आमच्या भाषेत समजावू, अशा देखील त्याला धमक्या देण्यात येत आहेत. प्लस त्याच्यावरती ॲट्रॉसिटी देखील करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे संबंधित व्यक्ती फिर्यादी हा न्याय मागण्यासाठी माझ्याकडे आला आहे आणि या संदर्भात मी सखोल कागदपत्र पाहून चौकशी करून पुढील घटनेसंदर्भात माननीय उपविभागीय अधिकारी यांना हे प्रकरण सांगून ज्या व्यक्तीची मूळ मालकाची जागा आहे ती त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जो व्यक्ती दंडेशाही, दादागिरी तसेच ॲट्रॉसिटीची धमकी देत आहे त्या व्यक्तीला माझं एकच सांगणं आहे की या गरीब लोकांना अशा प्रकारे त्रास काय देऊ नका, अन्यथा तुमच्यावरती असलेले सर्व गुन्हे हे सर्व बारामतीकरांना माहिती आहेत, ते उघड करण्यात काही वेळ लागणार नाही आणि कायदा तुम्हाला सोडणार नाही. या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. लवकरच त्या व्यक्तीला मी आपल्यासमोर आणणार आहे. धन्यवाद.